बघ, व्यवस्थित चाल.
17 वर्ष मुली व्हॉलीबॉल, स्टेजच्या डाव्या साईडला उत्तेकोल डोलवली संघ चालू करायचा आहे. 17 वर्ष मुली व्हॉलीबॉल, स्टेजच्या डाव्या साईडला उत्तेकोल डोलवली संघ सामना चालू करा.
वयोगट 14 मुले कबड्डी. कोळघर पात्र हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी डोलवली वाळूंज हा सामना खेळवायचा.
अरे, अरे, अरे.
डाई घालवा.
डाई घालवा, डाई.
ओ, जकीदा, उतारो. जकीदा, बाहेरची, बाहेरची.
कबड्डी. वरसई वयोगट सेकंड सेमीफायनल, पिंगळस विरुद्ध वरसई कबड्डी, वयोगट 19, पिंगळस विरुद्ध वरसई, वयोगट 19, मुले कबड्डी. पिंगळस विरुद्ध वरसई. संघ आला का? पाटील सर, संघ आले का? वयोगट 19 संघ आले का? पिंगळस वरसईचा. पिंगळस वरसईचा संघ आलेला आहे का? नाही, नाही. पहिला पुकार पिंगळस आणि दुसरा पुकार वरसई. आणि तिसऱ्या पुकारला संघ बाद केला जाईल. वरसई पिंगळस सेमीफायनलचा दुसरा सामना. चला खेळा बाळांनो. वरसई विरुद्ध पिंगळस सेमीफायनलचा दुसरा सामना. वयोगट 19.
17 वर्ष मुली खो खो, रानपाखरं पिंगळस. चालू आहे का सामना? रानपाखरं पिंगळस, 17 वर्ष मुली खो खो. 17 वर्ष मुली खो खो, रानपाखरं पिंगळस चालू का?
Hello, hello.
17 वर्ष मुली खो खो, खो खोच्या मैदानावरती रानपाखरं पिंगळस चालू आहे का सामना? आहे का? ठीक.
14 वर्ष मुलं हँडबॉल. सध्या सुरू असणारा सामना माणगाववाडी वर्सेस वावळोली. हा सामना संपल्यानंतर पुढे होणारा सामना चाफेवाडी वर्सेस पिंगळस.
17 वर्ष मुली खो खो, पुढे होणारा सामना चाफेवाडी सानेगाव.
14 वर्ष हँडबॉल, पुढील होणारा
17 वर्ष मुली खो खो, चाफेवाडी सानेगाव.
स्टेजवरून एक ब्लूटूथ हरवला आहे. जर कुणाला भेटला तर त्यांनी स्टेजशी संपर्क साधा. स्टेजवरून एक ब्लूटूथ हरवला आहे. जर कुणाला भेटला तर स्टेजशी संपर्क साधा.
नाही सर, सावरसईवर सर, साखरकर सर, हा चालू आहे. सावरसई
सर्व संघ व्यवस्थापकांना सूचना आहे, उद्यासाठी सकाळी ठीक 7 वाजता सर्व व्यवस्थापक आणि पंचांना सूचना आहे, उद्या सकाळी ठीक 7 वाजता सर्व मुले रनिंगच्या इव्हेंटला जातील आणि जी मुलं आहेत ती इथे.